मोदी की गॅरंटी हा सध्या परवलीचा शब्द बनला आहे. देशातील सामान्य माणसाला सन्मानाने जगता यावे, त्याचे जीवन सुकर व्हावे यासाठी मोदी की गॅरंटी आहे. मात्र तेवढ्यापुरतीच ती सीमितही नाही. परदेशस्थ भारतीयांच्या मनात सुद्धा देशाबद्दल कधी नव्हे एवढी अभिमानाची भावना सध्या बघायला मिळते आहे. भारताच्या सामर्थ्यावर जगाचा विश्वास वाढला आहे. हा बदल कसा घडला हे परराष्ट्र मंत्री एस.जयशंकर यांनी समजावून सांगितले आहे. मोदींची गॅरंटी देशात तसेच विदेशातही चालते. लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. देशाबद्दल अभिमानाची भावना पूर्वीपेक्षा जास्त आहे आणि लोकांचा विश्वासही वाढला आहे. आयुष्यभर परराष्ट्र मंत्रालयात मोठ्या पदांवर काम केलेले जयशंकर यांनी सांगितलं की जेव्हा मी परदेशात जातो आणि परराष्ट्र धोरण स्पष्ट करतो, तेव्हा मला कळते की पंतप्रधान मोदी भारताप्रमाणेच विदेशातही काम करण्याची हमी देतात. मोदींची गॅरंटी भारतात जितकी वैध आहे, तितकीच परदेशातही वैध आहे. मोदींच्या गॅरंटीमुळेच ऑपरेशन गंगा, ऑपरेशन कावेरी आणि ऑपरेशन अजय यशस्वी झाले. वॅक्सिन मैत्रीच्या माध्यमातून आम्ही जगभरातील शंभर देशांना लस दिली. मोदींच्या गॅरंटीमध्ये राजकीय दबावाला बळी न पडता वाजवी पेट्रोलचे दर राखण्याचाही समावेश आहे. पाणी, वीज आणि आरोग्य सेवा या मूलभूत गरजा पुरवल्या जातील असा विश्वास आता लोकांना वाटत आहे. मोदींच्या गॅरंटीमुळे गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून परराष्ट्र धोरणात अनेक बदल झाले आहेत. दहशतवाद पुन्हा घडू नये अशा प्रकारे दहशतवाद रोखणे हेच आमचे ध्येय आहे. तथापि युक्रेनबाबत पाश्चात्य देशांचे आमच्याशी मतभेद असू शकतात, परंतु आपल्या परराष्ट्र धोरणाचा मुख्य उद्देश भारताच्या हिताचे रक्षण करणे हा आहे. आपण इतर देशांशी सहमत होऊन त्यांच्या हिताचे रक्षण करणे आवश्यक नाही, असं परराष्ट्र मंत्री एस.जयशंकर यांनी म्हटलेलं आहे.